नमस्कार. मराठी महिने एक ओळख या सिरीजच्या तेराव्या भागात आपल्या सर्वांचं स्वागत. पौष हा आपल्या Hindu पंचांगातील दहावा महिना. आपले पंचांगातील महिने चंद्राचं पृथ्वीभोवती होत असलेले भ्रमण लक्षात घेता ठरवले जातात. प्रत्येक महिन्याचे नाव हे नक्षत्रावर आधारित आहे. पौष महिन्यात चंद्र हा पुष्य नक्षत्रात असतो. हा महिना आपल्या ग्रेगेरियन कॅलेंडर प्रमाणे डिसेंबर ते जानेवारी मध्ये येतो. पौष महिना म्हणजे सूर्यदेवाचा महिना असे म्हणतात. असे असल्यास या महिन्यात आपण सूर्याची उपासना करतो. या महिन्यात थंडी जाणवते आणि थंडीच्या काळात उन्हात थांबलो की शेकल्यासारखे वाटते. म्हणून कदाचित सूर्याला या महिन्यात महत्व असणार का? सूर्य हा आपला खरा मित्र आहे हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये मित्र सप्तमी निमित्त बोललो होतो. मग या महिन्यात सुद्धा सूर्यदेवाची पूजा, सूर्यनमस्कार या गोष्टी करायला विसरू नका. मार्गशीर्ष महिन्यात सुरू झालेला धनुर्मास हा पौष महिन्यातील भोगी या सणापर्यंत असतो. या काळात गारठा असल्यास आपण बाजरीच्या भाकरीला तीळ लावून ही भाकरी लोण्याबरोबर खातो. थंडीतले खाद्यपदार्थ म्हटले की गुळाची पोळी हा विषय झालाच पाहिजे. असे काहीच महिने आहेत जेव्हा याच गुळाच्या पोळीचे आपण आनंदाने सेवन करू शकतो. आपला आहार ऋतूंवर अवलंबून असतो. जर हवेत गरमी असली तर उष्ण पदार्थ आपण खात नाही. तसेच हवेत गारठा असला तर शरीराला सोयीस्कर असे पौष्टिक आहार आपण घेतो. आजकाल जरासे सगळे उलटे सुलटे झाले आहे. जवळजवळ सगळ्याच भाज्या बाराही महिने बाजारात मिळतात. त्यामुळे पूर्वी एखादी सीझनमध्ये असलेली भाजी जितकी आवर्जून खाल्ली जायची तीच आता रोजच्या जेवणाचा भाग झाली आहे. असे आपण करत असलो तरी आपली तब्येत ही महत्वाची हे लक्षात ठेवता आपला आहार ठरवत जा. शाकंभरी देवीचा उत्सव व शाकंभरी पौर्णिमा. पौष शुद्ध अष्टमीपासून ते पौष शुद्ध पौर्णिमेपर्यंत शाकंभरी देवीचा उत्सव साजरा केला जातो. ही शाकंभरी देवी म्हणजे दुर्गा देवीच्या रूपांपैकी एक आणि तिला अन्नपूर्णा देवी असेही म्हणतात. शाकंभरी देवीचं कर्नाटकातील मुख्य स्थान बदामी येथे आहे. या दिवशी संबंधित एक कथा आहे.
प्राचीन काळात दुष्काळामुळे लोकांना अन्न मिळणे कठीण झाले होते. लोकांनी दुर्गादेवीकडे प्रार्थना केली. देवीने लोकांची प्रार्थना ऐकून पृथ्वीवर पालेभाज्या उगवून अन्न पुरवठा केला. म्हणून शाकंभरी देवीची स्थापना केल्यावर म्हणजे अष्टमीला बाजारात जेवढ्या भाज्या मिळतील त्या सर्व भाज्या शिजवून त्यांचा एकत्र नैवेद्य दाखवला जातो. निसर्गाने आपल्याला भरभरून दिलेले अन्न आपण आपल्या देवाला नैवेद्य म्हणून अर्पण करतो. शाकंभरी देवीचा नवरात्र उत्सव राजस्थान, उत्तर प्रदेश, कर्नाटक, महाराष्ट्र आणि तमिळनाडू अशा प्रांतात साजरा केला जातो. अष्टमीपासून सुरू झालेले तिचे नवरात्र पौष पौर्णिमेला मोठ्या उत्साहाने, आनंदाने पार पाडून उद्यापन केले जाते. एका धार्मिक कथेनुसार कुमाऊन पर्वतावर देवीने एक हजार वर्ष केवळ शाक भाज्या खाऊन तपश्चर्या केली. त्यामुळे या देवीला शाकंभरी देवी या नावाने प्रसिद्धी मिळाली. महाभारताच्या वनपर्वात आणि पद्मपुराणात या देवीचा संदर्भ आढळतो. भोगी. मागच्या भागात आपण धनुर्मास याबद्दल बोललो होतो. तुम्ही कुठल्याही कालनिर्णयात बघितले तर धनुर्मासारंभ असे मार्गशीर्ष महिन्यात दिसेल आणि या वर्षी हा दिवस म्हणजे सोळा डिसेंबर होता. सूर्य जेव्हा धनु राशीत प्रवेश करतो त्या दिवसापासून पौष महिन्यातल्या मकर संक्रांतीच्या आधीचा दिवस म्हणजे भोगी या दिवसापर्यंतच्या काळाला धनुर्मास किंवा खरमास असे म्हणतात. भोगीला जुळी भाजी बनवतात. ही एक प्रकारची रस भाजी असते ज्यात या काळात मिळणाऱ्या सगळ्या भाज्या आपण वापरतो, जसे की वांगी, पावटा, घेवडा, हिरवा ओला हरभरा, ओले शेंगदाणे आणि गाजर. या भाजीबरोबर बाजरीची भाकरी आणि मुगाच्या डाळीची खिचडी पण बनवतात. मकर संक्रांत. आपले सर्व सण हे चंद्रावर आधारित आहे असे आपण आतापर्यंत पाहिले. मात्र मकर संक्रांती हा असा एकमेव सण आहे जो सूर्याच्या राशी बदलाप्रमाणे ठरवला जातो. या वर्षी पौष महिना हा उत्तरायण बरोबर सुरू झाला म्हणजे एकवीस डिसेंबर. उत्तरायण म्हणजे पृथ्वीचा उत्तर गोलार्ध किंवा नॉर्दर्न हेमिस्फिअर सूर्याकडे झुकतो. आता दिवस मोठे आणि रात्र लहान होत जाते. हवेत देखील बदल होतात कारण आता आपल्याला गरमी जाणवते. आपल्या marathi महिने या सिरीजच्या पहिल्या एपिसोडमध्ये आपण उत्तरायण आणि दक्षिणायन याबद्दल खोलात बोललो होतो.
महाराष्ट्रात मकर संक्रांतीला काय काय करतात त्याबद्दल जाणून घेऊया. मकर संक्रांतीच्या पहिल्या दिवसापासून ते माघ महिन्याच्या सप्तमीपर्यंत म्हणजे रथसप्तमीपर्यंत आपल्याकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो. सुवासिनी एकमेकांना घरी बोलवतात, हळदी कुंकू लावतात, एकमेकांना निरनिराळ्या वस्तूंचे, धान्यांचे वाण वसा देतात आणि तिळगुळ देतात. या काळात कोणालाही तिळगुळ देताना तिळगुळ घ्या आणि गोड बोला असे म्हटले जाते. तिळगुळाबरोबर पांढरा शुभ्र हलवा सुद्धा देतात. आपल्या Hindu संस्कृतीत मकर संक्रांती या सणाला मोठे महत्त्व आहे. भारतातील वेगवेगळ्या प्रांतात या सणाला वेगवेगळी नावे आहेत, जसे की पंजाबमध्ये लोहरी, उत्तर प्रदेश व बिहारमध्ये खिचडी किंवा खिचडी, आसाममध्ये मग बिहू, तमिळनाडूमध्ये पोंगळ. नावे वेगवेगळी असली तरी एक धागा या सर्व प्रांतांना जोडतो, तो म्हणजे नवीन पिकाची आणि येणाऱ्या नवीन ऋतूचे आनंदाने स्वागत करणे. भारत हा शेतीप्रधान देश असल्यामुळे आपले सण हे पिकाशी जोडले आहेत आणि म्हणून आपण सगळेच हे सण मनापासून साजरे करतो. मकर संक्रांत म्हणजे बरेचदा लोक काळे कपडे घालतात. आपल्या Hindu धर्मात रंग तर हवाच आणि संक्रांतीला रंग हे आकाशात दिसतात, कारण या सणाला आपण आकाशात अनेक पतंग बघतो. खास करून गुजरात या प्रांतात पतंग उडवतात आणि याची स्पर्धा देखील असते. दुसरी एक खास गोष्ट म्हणजे हलव्याचे दागिने. लग्नाच्या पहिल्या वर्षी घरातील मंडळी सगळे सण उत्साहाने साजरे करतात. संक्रांतीसाठी खास नवीन वधूला हलव्याचे दागिने घालायला देतात. आजकाल बाजारात इतके सुंदर दागिने मिळतात, म्हणजे नुसते कानातले किंवा गळ्यातले दागिने नसून अगदी नथ, मांग टीका, कमरेवरचा पट्टा असे दागिने सुद्धा मिळतात. आजकाल हे दागिने मकर संक्रांतीच्या निमित्ताने आपली मुलगी किंवा सून परदेशात असली तरी तिच्यापर्यंत आई किंवा सासू पोचवते. मकर संक्रांत ही लहान मुलांसाठी पण खास असते. संक्रांती निमित्त पाच वर्षापर्यंत असलेल्या मुलांचे बोरन्हाण केले जाते. करी नावाच्या राक्षसापासून मुलांचे रक्षण व्हावे म्हणून बोरन्हाण करायची प्रथा सुरू केली. किंक्रांत. मकर संक्रांतीच्या आधीचा दिवस जसा खास असतो तसाच संक्रांती नंतरचा खास दिवस म्हणजे किंक्रांत. या दिवशी संक्रांती देवीने किंकरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला.
किंकरासुराचा अंत झाला म्हणून हा दिवस आनंदोत्सव म्हणून साजरा करण्याची पद्धत आहे. या दिवशी संक्रांती देवीची पूजा करतात. देवीला गोडाचा नैवेद्य दाखवला जातो. तर असा हा ग्रेगेरियन कॅलेंडरचा शेवटचा महिना म्हणजे पौष. पौष महिन्यात बरेच सण नसले तरी आपण नवीन वर्ष सुरू होणार या आनंदात असतो. तुमची न्यू इयर रेझोल्युशन्सची लिस्ट तुम्ही सुरू केली का? आणि अगदीच एक जानेवारीला काहीही जमले नाही तरी काहीच हरकत नाही, दोन जानेवारी आहे ना. आणि तेही जमले नाही तर नवीन वर्षातला पहिला सोमवार आहे. येणाऱ्या या नवीन वर्षासाठी अनेक शुभेच्छा. Roma's Voice Library च्या या छोट्याशा टीमकडून तुम्हाला सर्वांनाच हॅपी न्यू इयर. भेटूया पुढच्या वर्षी एक नवीन महिन्याची ओळख करून घ्यायला. धन्यवाद.